वापर कमी करण्यासाठी किंवा रोखण्यासाठी काय करू शकता?
जे काही इश्यूज क्राईममध्ये आहे ते आयडेंटिफाय करून पूर्णपणे एफेक्टिव्हली क्राईम प्रिव्हेन्शनसाठी जी काही आम्हाला अधिकार प्राप्त आहे त्याचे यूज करून crime control finally topmost priority राहणारच आहे. Because क्राईममधूनच इतर सगळे लॉ अँड ऑर्डरवर परिणाम असते, इतर सर्व गोष्टीवर परिणाम असते. तर अशा प्रकारचे कोणी वापर करत असतील, आयडेंटिफाय करून जे काही टॉप ट्वेंटी क्रिमिनल्स आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांच्यावर परिणामकारक कारवाई होईल, यामध्ये काही दोन मत नाही आहे.
चालला गेल्या सव्वा तीन वर्षामध्ये जवळपास दोनशे पंचवीसहून अधिक संघटित गुन्हेगारी टोळ्यांवरती मोक्का कारवाई झाली आहे आणि जवळपास पावणे दोनशे ह्याच्यावरती एम पी डी ए कारवाई झाली. पण मोकाचं असं होतं की तो कोर्टामध्ये टिकत नाही, त्याच्यामुळं त्या आरोपींना तात्काळ जामीन मिळतो किंवा तो टिकत नाही, त्याच्यामुळं कन्व्हिक्शन होत नाही. तर या स सगळ्यांकडे आपण कसं बघता?
बघा, ते ॲक्ट स्पेशल ॲक्ट्स आहे, त्याचे योग्य वापर करून शेवटी कोणता कायद्याची वापर करायची ते आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ. शेवटी कायद्याची वचक क्रिमिनल एलिमेंट्सवर व्हायला पाहिजे आणि यामध्ये जे टॉप क्रिमिनल शहराचे आहेत त्यांच्यावर परिणामकारक कारवाई होईलच, ज्यांच्यामुळे जे बॉर्डरलाईन एलिमेंट्स आहे त्यांच्यावर जे ट्रिकल ट्रिकल डाऊन इफेक्ट जे म्हणतो त्यांच्यावर योग्यरीत्याने करण्यात येईल.
सर, सायबर गुन्ह्यांचं प्रमाण.
कॅपॅसिटी बिल्डिंग राहील आमच्यासाठी. मी सांगितले होते सायबर क्राईम एक हे आहे नवीन, आता सर्व आयुक्तालयाला नवीन सायबर पोलीस स्टेशन्स कार्यान्वित झालेली आहे. त्याचे आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे कॅपॅसिटी बिल्डिंग आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्स कसे रोप इन करता येईल त्याबद्दल विचार करून आम्ही कारवाई करू.
सर, फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये एकतर गुन्हा दाखल लवकर होत नाही. गुन्हा गुन्हा दाखल झाला की मग तो त्याच्यामध्ये आरोपींना रिकव्हरी मिळत आणि फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये आपण ते जरब बसण्यासाठी काय करणार साहेब?
याबद्दल मी काही आपल्याला असे म्हणजे क्विक सोल्युशन देऊ शकत नाही, परंतु ही खरी गोष्टी आहे की फसवणूकचे केसेसमध्ये बरेचसे वेळी बॉर्डरलाईन हे असते. म्हणून नेहमीची पद्धत आहे की पोलीस स्टेशन स्तरावर डिरेक्टली गुन्हा दाखल करण्यापेक्षा काही एकाच सुपरवायझरी लेवल्सवर त्याचे वेटिंग होत असते, म्हणून थोडी उशिरा होत असते, परंतु ते गरजेचे पण आहे, अन्यथा गुन्हा दाखल होऊन त्याचे गैरवापर होण्याची पण शक्यता असते.
अ, ज्या शहरांमध्ये होते तिथं हेल्मेटच्या संदर्भात आग्रही होते.
कोणत्या गँगच्या घटना सातत्यानं वाढल्या होत्या?
पुण्यात सुद्धा तुम्ही हेल्मेटच्या संदर्भात आग्रही राहणार आहेत का?
डेफिनेटली हेल्मेट घालणे हे अनिवार्य आहे आणि त्याचे कंप्लायन्स, व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढ वाढायलाच पाहिजे एन्फोर्समेंटमुळे किंवा अवेअरनेसमुळे. एन्फोर्समेंट तितके जितके डिटरन्स होईल, परंतु हो बरोबर आहे, हेल्मेट्स घालणे आणि सीट बेल्टचे वापर करणे आणि इतर जे सेफ्टी मॅन्डेटेड सेफ्टी नॉर्म्स आहे, जे ग्लोबली रिकॉग्नाइज्ड सेफ्टी नॉर्म्स आहे, ते होणारच आहे. हेल्मेट अत्यंत महत्त्वाचे आहे. ट्रिपल सीट होता कामा नये. Wrong side wrong carriageway wrong side carriageway व्हायला नाही पाहिजे. ती ऑब्व्हियसली ती it will be a priority.
About basic policing. So can you emphasize more on this? What do you like uh, would like to?
See, I don't know what the present situation here is in respect of uh, the visibility. I'm sure there would be uh, a laid down, I mean, uh, institutionalized mechanism for a effective visible policing. But uh, but uh, the expectations of people also keep rising over a period of time. So whatever is required to augment the visibility, it shall be done, because finally the visibility of police gives confidence to the to the vulnerable section especially.
सगळ्यात मोठी पोलिसांसमोरची टास्क आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट. ट्रॅफिकसाठी काय तुमचं व्हिजन असेल एकूण पुण्याच्या?
ट्रॅफिकचे मुद्दा सुटला नाही. मी सांगितले होते बहुतेक ट्रॅफिक सुरुवातीला की ते आमचे ब्रेड अँड बटरच आहे, ते सांगितले होते. सर्टनली ट्रॅफिकमध्ये रेग्युलेशन आणि डिकंजेशन ऑफ ट्रॅफिक हे मुख्यतः आमचे प्रयत्न राहणार आहे. इन्फोर्समेंट तितकेच जितके डिटरन्स असायला पाहिजे तितकेच इन्फोर्समेंट आणि evidence based enforcement, camera based enforcement करण्याची प्रयत्न राहील. परंतु मुख्य उद्देश जे जे कंजेशनचे टायमिंग्स आहे आणि कंजेशनचे हॉटस्पॉट्स आहे ते आयडेंटिफाय करून त्यावेळी डिकंजेस्ट करण्याची प्रयत्न राहील.
दरवेळेस आहे हेल्मेटचं हेल्मेट सक्ती केल्यानंतर हेल्मेट नको अशी एक मुवमेंट असते आणि खूप वेळा ती मुवमेंट पॉलिटिसाइज झाली आहे. अनेक आयुक्तांना विड्रॉ करावे लागले त्यांचे स्टँड की हेल्मेटचं कंपल्शन असेल किंवा कारवाई असेल. तर तुम्ही अशी मुवमेंट झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहात? कारण तशी एक
आता it is ती फार प्रीमॅच्युअर होईल आम्हाला काही कमेंट करणे. जसं मी म्हटले की कोणत्याही गोष्टीचे अवेअरनेस आणि व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे असते. ती सगळे बघून किती किती व्हॉलेंट अवेअरनेस करायचे आणि किती इन्फोर्समेंटमधून डिटरन्स करायचे त्याबद्दल आम्ही आमच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य निर्णय घेऊ.
त्यांचा पण धोका आहे. नुकतंच मागच्या वर्षी एक मॉड्यूल सुद्धा पुण्यात ओपन झालं. तर अशा कारवायांवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष काही प्रयत्न तुम्ही करत?
ऑब्व्हियसली ते जे जे वल्नरेबल टेरर अटॅकचे दृष्टिकोनातून जे वल्नरेबल एरियाज आहे किंवा जे प्लेसेस ऑफ हाय फुटफॉल आहे किंवा व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहे त्याचे आढावा घेऊन आवश्यकप्रमाणे सिक्युरिटी बीफअप करण्यात येईल, कारण ही अत्यंत महत्त्वाची विषय आहे.
सर, आगामी काळामध्ये लोकसभा, विधानसभा आणि पुन्हा पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शन्स होतील. ह्या अनुषंगाने आता कमी कालावधी आपल्याकडे आहे, तर त्या दृष्टीने पुढे तुम्ही कसं पाहता या सगळं?
बरोबर आहे, चॅलेंजिंग टाइम्स आहे हे. पुढचे दोन तीन महिना हे चॅलेंजिंग टाइम्स आहे. इलेक्शन्स आहे, इलेक्शन्सचे नियोजन, इलेक्शनमुळे V V I P visits वाढतील, ओव्हरऑल ॲक्टिव्हिटी वाढ वाढले वाढलेले असतील. ते सगळे लक्षात ठेवून आवश्यक नियोजन करून त्याचे बंदोबस्तचे नियोजन करणे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.